या मोबाईलच्या अतिवापरामुळं जर त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला, मेंदूवर परिणाम झाला, डोळ्यावर परिणाम झाला, शरीरावर परिणाम झाला, परत ती वेळ भरून आणणार कशी? Mobile एक व्यसन झालंय, त्याच्यापासून वाचणार कसं? मेंदूवर सुद्धा या मोबाईलमुळं एवढं म्हणजे अधिराज्य गाजवलंय. लहान मुलांना अभ्यासातलं काही कळत नाही, Mobile मधलं सगळं कळतं. मुलांच्या भाषा सुद्धा आई वडिलांशी बोलण्याच्या बदलल्यात. तुम्ही बारकाईनं लक्ष द्या. आज सगळे अश्लील व्हिडिओ असतील किंवा चांगले व्हिडिओ असतील, एकाच Mobile ऍप वर आहेत. मुलाला जर चांगलं मिळालं तर चांगलं बघतो आणि वाईट मिळालं तर वाईटच पाहत जातो.
काही अशी
चुनचुनीत मुलं आहेत, हाच Mobile हातात घेऊन चार पैसे कमवतात सुद्धा. तुमच्यातल्या कला असतील, तुमच्यातले वेगळे कलागुण असतील, काही तुमच्याकडे टेक्निक असतील, त्याच मोबाईलवर त्याच व्हिडिओच्या माध्यमातून लहान लहान मुलं, जिथं तुमची मुलं त्यांचे व्ह्यूज वाढवतात, तिकडं ते मुलं चांगल्या व्हिडिओ तयार करून हजारो लाखो रुपये कमवतात. मुलांचा सध्या मोबाईलचा वापर फार भयानक होत चाललाय. मुलं शिक्षणापासून लांब जाऊन मोबाईलच्या जवळ आली. मुलं आई वडिलांपासून सुद्धा लांब गेली, ती मोबाईलच्या जवळ आली. मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नाहीत, पण त्या मोबाईलवर गेम्स मध्ये अडकली. ज्या वयात ज्या मुलांनी जे पाहिलं गेलं नाही पाहिजे ते पाहिलं जात आहे. लहान लहान 8वी 9वीच्या मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये सुद्धा चुकीच्या व्हिडिओ पाहिल्या जात असल्यामुळं त्या ठिकाणी वेगळे वेगळे परिणाम होत आहेत. तुम्ही घरात असता, तुम्हाला मुलांबद्दल त्यांच्या जे शारीरिक हालचाली सुरू आहेत त्यांच्याकडे तुमचं लक्ष नाहीये, पण तुम्ही त्याच मुलांच्या शाळेमध्ये कुठंतरी पहा त्यांच्या चर्चा काय चालतात, ते काय मोबाईलमध्ये पाहतात, याकडे सर्रास दुर्लक्ष चाललंय. आणि हे सगळ्यात जबाबदार कोण आहेत तर आई वडील म्हणून तुम्ही. कारण आपण आई वडील म्हणून त्या मुलांकडे त्यांचे Mobile तपासायलाच तयार नाही, किंवा घरात काहीतरी त्रास देतोय, किरकिर करतोय म्हणून मुलांच्या हातात Mobile दिले जातं. लहान लहान छोटी छोटी मुलं जी असतात त्यांच्या हातात तर आता सर्रास Mobile दिसतो. म्हणजे त्या रील्स मधला अर्थ त्यांना कळत नाही, तरी पण ते पाहत बसतात. म्हणजे टीव्हीवर गेम्स लावून द्या ना, काही हरकत नाही, कार्टून लावून द्या, काही हरकत नाही, परंतु ते Mobile हातात घेतल्याशिवाय ते जेवण जेवत नाहीत, खात नाहीत. याचा अर्थ मोबाईलचं सुद्धा एक व्यसन झालंय. मोठ्यांना झालंय, तुम्हाला आम्हाला मोबाईलचं व्यसन आहे. आमच्या जवळ आमची बायको आहे की नाही, मुलं आहेत की नाही हे आम्हाला कळत नाही. Mobile पहिल्यांदा पाहिजे आम्हाला.
आज मोबाईलमध्ये चांगले वाईट परिणाम, जितका Mobile चांगला आहे, इंटरनेटमुळे जितकं जग तुमच्या हातात आलंय तेवढंच ते किती धोकादायक झालंय. आज लहान लहान मुलं, शाळकरी मुलं शाळेत जातात, आहे का त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष? बरेच माझे पोलीस मित्र आहेत, अधिकारी मित्र आहेत, ते अधिकारी सांगतात सध्या गुन्ह्याचं प्रमाण जर कशात वाढलं असेल तर पोरगा एखादा गेम बघत असतो, सतत तीच गेम बघतो, तीच गेम खेळतो, इतका तो त्याच्यात गुंतलेला असतो. आणि जर आई बापाने चुकून Mobile हातातला घेतला तर तो आई आहे का वडील आहे हे पाहत नाही, तो त्या गेम मध्ये एवढा गुंतलेला असतो, त्या आईच्या डोक्यात किंवा वडिलाच्या डोक्यात तो एखादी वस्तू घालतोय. सतत घरात मुलं चिडचिड करतायत. अभ्यासाचं जर पर्सेंटेजचं प्रमाण पहा, भयानक आहे. जो जिव्हाळा मुलांमध्ये म्हणजे भावामध्ये किंवा बहिणीमध्ये, बापामध्ये किंवा मुलांमध्ये, आईमध्ये किंवा मुलांमध्ये जो पूर्वी असायचा, अपेक्षित होता, तो आता राहिलेला नाही. ओलावाच गायब झालाय. त्याचं कारण आहे Mobile. Mobile चांगला आहे, माहिती चांगली मिळते, अभ्यासापुरतं सगळं ठीक आहे, पण Mobile पाहून पाहून तुमच्या डोळ्याला काय झालंय, अशी डोळे बुबळ बाहेर पडायची वेळ झाली. बऱ्याच जणांना मानेचा त्रास सुरू झालाय, बऱ्याच जणांना, लहान मुलांनाच आता डोळ्यांना चष्मे लागलेत, लहान मुलांना लांबचं दिसत नाही, ही अवस्था झाली. अजून 3-4 वर्षामध्ये सगळ्या सरसकट सगळ्या मुलांना चष्मे लागलेले असतील. मेंदूचा परिणाम, मेंदूवर सुद्धा या मोबाईलमुळं एवढं म्हणजे अधिराज्य गाजवलंय. लहान मुलांना अभ्यासातलं काही कळत नाही, Mobile मधलं सगळं कळत. मुलांच्या भाषा सुद्धा आई वडिलांशी बोलण्याच्या बदलल्यात. तुम्ही बारकाईनं लक्ष द्या. आज सगळे अश्लील व्हिडिओ असतील किंवा चांगले व्हिडिओ असतील, एकाच Mobile ऍप वर आहेत. मुलाला जर चांगलं मिळालं तर चांगलं बघतो आणि वाईट मिळालं तर वाईटच पाहत जातो. जर 8वी 9वीच्या मुलांना जर सेक्स विषयी त्या ठिकाणी अट्रॅक्शन वाटत असेल आणि हे काय सेक्स, मला सुद्धा करायचं आहे, आणि ज्यावेळेस आई वडिलांनी विचारलं अरे तू काय बघतो, सेक्स म्हणजे काय, असा जर प्रश्न विचारला तर काय उत्तर द्याल? ही सगळी परिस्थिती आहे, हे सगळं वास्तव आहे. तुम्हाला जागृत करण्यासाठी मी आपल्यासोबत चर्चा करतोय.
Mobile पासून वाचायचंय का मोबाईलला सोबत घेऊन जगायचंय हे सुद्धा शोधलं पाहिजे. एका बाजूला हे सुद्धा सगळे खरे, दुसऱ्या बाजूला काही अशी चुनचुनीत मुलं आहेत, हाच Mobile हातात घेऊन चार पैसे कमवतात सुद्धा. तुमच्यातल्या कला असतील, तुमच्यातले वेगळे कलागुण असतील, काही तुमच्याकडे टेक्निक असतील, त्याच मोबाईलवर त्याच व्हिडिओच्या माध्यमातून लहान लहान मुलं, जिथं तुमची मुलं त्यांचे व्ह्यूज वाढवतात, तिकडं ते मुलं चांगल्या व्हिडिओ तयार करून हजारो लाखो रुपये कमवतात. बरेच असे युट्यूबर आहेत, ब्लॉगर आहेत की जे महिन्याला लाखो रुपये कमवतात. तुम्ही कुठे आहेत? तुम्ही तुमचा अमूल्य वेळ शिक्षणाकडे दिला पाहिजे, तो देत नाही आणि नाही त्या गोष्टी देतो. काही घरात तर मी बघतो आईच्याच रील्स असतात, बापाच्या रील्स असतात किंवा आई बापांच्या मिळून रील्स असतात. काही चांगले असतात, काही वाईट असतात, काही मनोरंजन करणारे असतात. आई बापच अशा पद्धतीने असतील तर मग त्या मुलांवर काय परिणाम होणार आहे? मुलं तेच करणार आहेत. अशा पद्धतीनं सगळं चाललंय. आपण जागृत होणार आहोत की नाही? आम्ही त्याच्यावर विचार करणार आहोत की नाही? आमच्या मुलांना एखादा टाइम टेबल तयार करून, मग तो अभ्यासासाठी असेल, तुला Mobile पाहिजे, मनोरंजनासाठी असेल, काहीतरी माहिती घेण्यासाठी असेल, त्याचाही वेळ ठरवणार आहोत की नाही? आमचे जर वेळ ठरणार नाही, आमचे जर टाइम टेबल आता कोलॅप्स होऊन गेले असतील, कशाचा विचार करणार? परिस्थिती भयानक आहे, परिस्थिती विचार करायला लावणारी आहे. पण एकदा वेळ निघून गेली की परत वेळ येणार नाही. लहान लहान मुलं आहेत, चुनचुनीत मुलं आहे, मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, ह्या मोबाईलच्या अतिवापरामुळं जर त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला, मेंदूवर परिणाम झाला, डोळ्यावर परिणाम झाला, शरीरावर परिणाम झाला, परत ती वेळ भरून आणणार कशी? Mobile एक व्यसन झालंय, त्याच्यापासून वाचणार कसं? लहान लहान मुलं एखादी काम करायला सांगितलं तर मुलं आईवर चिडतात. अरे वडिलांचा आदर ठेवला जातो, आज वडिलांना सुद्धा माघारी बोलतात. याचा अर्थ काय? बरं, सगळ्यात महत्वाचं मोबाईलचं सर्वात मोठं कारण, तुम्ही त्यांना कितीही सांगा अभ्यासाला बस, बसत नाही. 2 मिनिटं Mobile पाहिजे असतो. 2 मिनिटाचा 2 तास झाले तरी त्याच्या लक्षात येत नाही. मोबाईलचा वापर टाळा, स्वतः टाळा आणि इतरांनाही टाळायला लावा. याचा अर्थ मुलांकडे काळजी द्या. त्यांना मोबाईलमध्ये किंवा घरातच ते जर बांधून असतील किंवा जखडून असतील किंवा बंदिस्त असतील तर कधीतरी त्यांना बाहेर फिरायला काढा, कधीतरी बाहेरच्या हवेमध्ये त्यांना जाऊ द्या. फक्त शाळेला गेले आणि आले म्हणजे ते बाहेर जात नसतात. मानसिक दृष्ट्या सुद्धा ते मुक्त विचारांमध्ये वावरले पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, मुली सिन्सिअर असतात. एक मुलगी जर शिकली तर ते दोन घराचं कल्याण करते, आई वडिलांचं सुद्धा करते आणि लग्न झाल्यानंतर सासू सासऱ्यांचे किंवा सासरे नवऱ्याच्या घरचं सुद्धा कल्याण करते. म्हणून मुलींच्या शिक्षणाकडे सुद्धा लक्ष द्या. याचा अर्थ मुलांकडे सुद्धा जास्त लक्ष द्या. मुलगी असो किंवा मुलगी, भेदभाव करायची गरज नाही, परंतु त्यांच्याकडे वेळीच योग्य वेळेत लक्ष देणं गरजेचं आहे. एकदा जर वेळ निघून गेली तर हाच Mobile तुमच्या मुलाला अत्यंत भयानक गोष्टीमध्ये अडकवू शकतो. कारण जर त्याच्या डोक्यावर परिणाम झाला, वेड्यासारखा करायला लागला, विक्षिप्त झाला, चालत चालत मुलं कुठूनही उड्या मारतात, ते वेगळ्या वेगळ्या चित्र विचित्र रील्स मध्ये डोक्यावर उड्या मारतात आणि मुंडके मान तुटते आणि जागेवर संपतात. हे सगळं ॲडिक्ट प्रकरण आहे. बऱ्याच गेम्सवर आपण तक्रारी केल्या म्हणून त्या बंद झाल्या, परंतु सगळंच बंद होत नसतं. आपण कंट्रोल करणं गरजेचं आहे. विनंती एवढीच आहे, मुलांची काळजी घ्या. मुलं तुमची असली काय किंवा आमची असली काय, मुलं हे या देशाचं भवितव्य आहे, आपल्या कुटुंबाचं आणि तुमच्या स्वप्नाचं भविष्य आहे. ते असंच विनाकारण वाया जाऊ देऊ नका, एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.